नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली चारशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली आठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली तीन क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली दोनशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार तीनशे सहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली दोनशे एकोणतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.